वीज बिल वसुलीसाठी थकबाकीदारांचा वीज पुरवठा खंडित करण्याच्या महावितरणच्या धडक मोहिमेत छत्रपती संभाजीनगर परिमंडलाचे मुख्य अभियंता पवनकुमार कचोट हे स्वतः रस्त्यावर उतरले आहेत. त्यांच्यासह वरिष्ठ अधिकारी कर्मचारी मोहिमेत सहभागी झाल्याने वीज बिल वसुलीस वेग आलाय.
महावितरणची संपूर्ण यंत्रणा जोमाने कामाला लागली आहे. थकबाकीदार ग्राहकही वीज बिल लगेचच भरून मोहिमेत सकारात्मक प्रतिसाद देत आहेत. वीज बिलांच्या प्रचंड थकबाकीमुळे महावितरण आर्थिक अडचणीत आली आहे. त्यामुळे थकबाकी वसुलीसाठी छत्रपती संभाजीनगर परिमंडलातील शहर, ग्रामीण आणि जालना मंडलात महावितरणची मोहीम सुरू करण्यात आली आहे. मुख्य अभियंता पवनकुमार कचोट यांच्यासह सर्व अधीक्षक अभियंते, कार्यकारी अभियंते, उपविभागीय अभियंते, शाखा अभियंते, तांत्रिक कर्मचारी तसेच विविध संवर्गातील संपूर्ण कार्यालयीन अधिकारी कर्मचारी मोहिमेत प्रत्यक्ष ग्राहकांकडे भेट देऊन थकबाकी वसुलीसाठी सरसावलेत. अनेक ग्राहक तातडीने बिल भरून सहकार्य करतायत, तर ते जे ग्राहक बिल भरण्यास प्रतिसाद देत नाही त्यांचा वीज पुरवठा नाईलाजास्तव खंडित करण्याची मागणी या मोहिमेत करण्यात आली आहे.